आर्थिक बारकावे आणि नियोजन केल्यास दूध व्यवसाय फायद्याचा, विशेषतः तरुणांनी त्यात उतरावं, गोकुळ संचालक चेतन नरके यांचं प्रतिपादन.
शेतीला पूरक व्यवसाय म्हणून ओळख असलेल्या दूध व्यवसायात आर्थिक नियोजन आणि व्यवस्थापन केल्यास उत्तम नफा मिळवता येतो. तरुणांनी यामध्ये मोठ्या प्रमाणावर उतरावे असे मत गोकुळचे संचालक चेतन नरके यांनी व्यक्त केले. ते आजरा येथील डॉक्टर जे पी नाईक सांस्कृतिक सभागृहात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व युवा सेनेच्या वतीने आयोजित दूध व्यवसाय मार्गदर्शन मेळाव्यात बोलत होते. दूध व्यवसायातील समस्या व आव्हाने या विषयावर मार्गदर्शन करताना चेतन नरके यांनी सांगितले की या व्यवसायाने ग्रामीण अर्थव्यवस्थेला भक्कम पाठबळ दिले आहे. शेतकऱ्यांनी दररोज नियोजन, आर्थिक साक्षरता, जातीवंत जनावरे, आरोग्य व्यवस्थापन आणि चारा व्यवस्थापन या बाबींवर लक्ष केंद्रित केल्यास दूध उत्पादनातून फायदा निश्चित मिळतो. बेरोजगार तरुणांसाठी हा व्यवसाय अत्यंत किफायतशीर असून गटशेती पद्धतीने कृषी कंपनी स्थापन करून एकत्रितपणे पशुपालन केल्यास अधिक मोठ्या प्रमाणावर यश मिळवता येते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गोकुळच्या संचालिका अंजनाताई रेडेकर होत्या. शिवसेना उबाठाचे जिल्हा प्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे, उपजिल्हा प्रमुख संभाजी पाटील, तालुका प्रमुख युवराज पोवार, कॉम्रेड संपत देसाई आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. यावेळी कृष्णा येसने, ओमकार माद्याळकर, दयानंद भोपळे, दिनेश कांबळे, पांडुरंग सरदेसाई, संजय देसाई, डॉक्टर धनाजी राणे, आनंदा कुंभार, महादेव सुतार, महादेव होडगे, संजय सावंत, तातू अण्णा बटकडली, सुनील सरदेसाई, सरिता कांबळे, गंगाराम डेळेकर, बाबू आगा यांच्यासह अनेक दूध उत्पादक शेतकरी उपस्थित होते. शेतकऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना चेतन नरके यांनी समर्पक उत्तरे दिली. उपतालुका प्रमुख संजय येसादे यांनी आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.